मिरजेतील कृष्णा घाट रोडवर दोन दिवसापूर्वी लक्ष्मी मंदिराजवळ एका पिकअप टेम्पोने अडीच वर्षीय बालकाला गाडीने चिरडल्याची घटना घडली होती. यामध्ये त्या बालकाचा मृत्यू जागीच झाला होता. यामध्ये महात्मा गांधी पोलीस ठाण्यात माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी धाव घेऊन चालकावर कोणते गुन्हे दाखल केलेत याची माहिती घेतली. तर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेऊन त्यांची विचारपूस केली आहे. ही विचारपूस करत असताना माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी पालकमंत्री यांना लक्षात आणून दिले की या ठिकाणी गाड्या वेगाने येतात, या रस्त्यावर स्पीड ब्रेकर करण्यात यावेत. त्यामुळे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी यांना फोन करून सूचना दिल्या. याबाबत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी पुढाकार घेऊन स्पीड ब्रेकर लवकर व्हावेत अशी मागणी करत नागरिकांना ही गाडी चालवत असताना हळू चालवण्याची विनंती केली आहे.
कृष्णा घाटाकडे जायच्या रोडला वेदांत नावाच्या अडीच वर्षाच्या लहान बाळाचा नाहक बळी गेला. जे नवीन रेल्वे ब्रिजवरनं जी वाहनं येतात ती सुसाट या दिशेने जातात. आमचं गोसावी समाज असेल, गोरगरीब लोक असतील, छोटी छोटी घरं घेऊन या सहा ते सात गल्ल्या तिथं राहतात. आणि याच्या आधी पण बरेच घाटावरचा पण एका मुलाचा परवाच ॲक्सिडेंट झालेला आहे, तोही आपल्यातून गेला. तर आज आम्ही माननीय पालकमंत्री साहेबांची ही गोष्ट लक्षात आणून दिली की या भागात स्पीड ब्रेकर पाहिजे तर रंबर्स पाहिजेत. आज त्यांनी या कुटुंबाला सांत्वनपर भेटी दिली आणि पी डब्ल्यू डी विभागाला आदेशही दिलेले आहेत. दोन ते तीन दिवसात या रोडला फक्त इथंच नाही तर जिथं जिथं ॲक्सिडेंटची संभावना आहे तिथं ते रब रंबर्स आणि स्पीड ब्रेकरची व्यवस्था होत आहे. आता या कुटुंबाच्या दुःखात तर आपण सगळे सामीलच आहे. बाळ तर काय आपल्या आपलं परत येणार नाही, मात्र या प्रकारचे या रोडने जी लोकं जातात त्यांनाही माझं हात जोडून विनंती आहे की या रोडला लोकं राहतात, लहान लेकरं आहेत, त्यांची जनावरं आहेत, तेव्हा आपण सर्वांनी पण गाड्या चालवताना जरा व्यवस्थित चालवल्या पाहिजे, अशी माझी त्यांना हात जोडून विनंती.